आदल्या मधल्या वेळेत चटपटीत आणि कुरकुरीत खायला तर सगळ्यांनाच आवडते. तर पचायला हलका कुरकुरीत चटपटीत चिवडा बनवून ठेवला तर संध्याकाळी चहाच्या वेळी देखील आपण हा चिवडा खाऊ शकतो किंवा मुलांना मध्ये मध्ये सारखे भूक लागते त्यावेळेसही आपण हा चिवडा देऊ शकतो. तर आपण आता इथे दोनशे ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहेत. हे मुरमुरे एकदम कुरकुरीत आहेत, त्यामुळे आपल्याला भाजायची वगैरे गरज नाही आहे. आता आपण चिवड्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा आमचूर पावडर, दोन चमचे लाल तिखट कश्मीरी, एक चमचा साखर, एक चमचा मीठ हे सर्व मिक्सरला फिरवून घेतले आहे. आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे पण मीडियम टू लो हीटवर तळून घ्यायचे आहेत. एकदम मोठ्या गॅसवर तळले तर एकदम लाल होतात पटकन, आपण आतमध्ये कुरकुरीत होत नाही. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण डाळवं भाजून घेऊ. मी इथे डाळवं कमी घालते कारण का माझ्या मुलींना आवडत नाही, ते चिवड्यातून सुद्धा निवडून निवडून बाजूला ठेवतात, त्यामुळे इथे मी डाळवं थोडंच घेतलेलं आहे. आता आपण डाळवं तळून झालेलं आहे. आता आपण खोबरे तळून घेऊयात. खोबरे अशा पद्धतीने चिरून घेतले आहे आणि आता छान लाल सोनेरी कलर येईपर्यंत खोबरे छान तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते चिवड्यामध्ये कुरकुरीत लागतं. आता आपण मिरची तळून घेऊयात. इथं मी मिरची बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची तिखट असल्यामुळे थोडीच घेतली आहे आणि मगाशी आपण जो चिवड्यासाठी मसाला बनवला त्यामध्ये फक्त कलरची मिरची पावडर आहे, त्यामुळे चिवडा काही फारसा तिखट होणार नाही, मुलांनाही खाता येण्यासारखा आहे. हा मिरची छान अशी कुरकुरीत होऊन द्यायची, म्हणजे काय होतं चिवडा नर नरम पडत नाही. आता आपण दोन ते तीन चमचे मोहरी तेलामध्ये छान तडतडून घ्यायची. त्यामध्ये अर्धे वाटी कढीपत्ता घालून कढीपत्ता पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता तळून होत आला की आपण गॅस बंद करणार आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद आणि मग अशी मसाला तयार केला होता तो तेलामध्ये घालून सर्व एकजीव करून मीठ चवीनुसार घालून घ्यायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण चुरमुऱ्यावर घालणार आहोत. आता अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने आपण चिवडा आधी एकत्र करणार आहे, गरम असल्यामुळे. नंतर आपण हाताने अशा प्रकारे चिवडा एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपला छान असा चिवडा कुरमुऱ्यांचा तयार झालेला आहे. हा चिवडा गरम असताना डब्यामध्ये भरायचा नाही, थंड झालं की हवाबंद डब्यामध्ये आपण हा चिवडा भरून ठेवायचा आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा कुरमुऱ्यांचा किंवा मुरमुऱ्यांचा चिवडा आणि त्याचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.